देखो मुल्क मराठों का ये जहां शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पे तोला था. हर पर्वत पर आग लगी थी, हर पत्थर एक शोला था और बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था. वीर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की. अरे इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राचा मान, मनगट, मस्तक, मणका आणि मेंदू परिपक्व केला. महाराष्ट्राचा स्वाभिमान जागवला. महाराष्ट्राला पराक्रमाची गोडी लावली. महाराष्ट्रातल्या बच्चा बच्चांच्या मनामध्ये स्वराज्याचं बीजांकुरण केलं. तरुणाईचे बाहू पोलादी, मन वज्राचं आणि हृदय कोमल, सुकुमार आणि दयेने भरलेलं कनवाळू असं केलं. इथलं पालकत्व समृद्ध केलं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं लसीकरण करण्यासाठी मी आपल्या शहरात येतोय. नमस्कार, मी रामचंद्र पाटील, शिवव्याख्याता जळगाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं जागरण करण्यासाठी आपल्या संभाजीनगरला म्हणजे बजाजनगरला चिंचबन कॉलनीत येतोय. अर्थातच तारीख आहे साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, 19 फेब्रुवारी 2025. वार आहे बुधवार आणि वेळ आहे आपल्या सगळ्यांच्या सोयीची, म्हणजे संध्याकाळी 6 वाजेची. आणि स्थळ आहे आदिशक्ती सप्तशृंगी माता मंदिर, चिंचबन कॉलनी, बजाजनगर, म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आणि ज्यांच्या माध्यमातून मी आपल्याशी संवाद साधायला येतोय ते आदिशक्ती सप्तशृंगी माता जानुधन चॅरिटेबल ट्रस्ट, बजाजनगर, संभाजीनगर. हा 2025चा शिवजन्मोत्सव सोहळा आपण सारे एकत्र येऊन साजरा करूया. मी आपल्याशी भेटायला येतोय. आपल्या मनामनामध्ये, हृदयामध्ये असलेल्या साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांना जागवायला येतोय. तुम्ही सारे जण या, सहपरिवार या. मी आपली वाट पाहतोय.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.